Udgir Bhalki S T बसमध्ये प्रवासी महिलेचा तांडव, कपडे काढून केला धिंगाणा. एस टी बस चालकाने गाडी आणली उदगीर शहर पोलीस ठाण्यात. उदगीर येथील बसस्थानकातून कर्नाटक राज्याची के ए अडोतीस एफ दहा एकतीस या क्रमांकाची एस टी बस सव्वीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान प्रवासी घेऊन उदगीर येथून भालकीकडे निघाली होती. या एस टी बसमध्ये प्रवासी महिलेने तांडव सुरू करत प्रवाशासोबत धिंगाणा घालून प्रवाशाला मारहाण करीत अंगावरील साडी काढून फेकून दिली. महिलेचा तांडव पाहून आतील प्रवासी, वाहक व चालक घाबरून गेले. एस टी बस चालकाने उदगीर बसस्थानकातून एस टी बस थेट उदगीर शहर पोलीस ठाण्यात आणून उभा केली व एस टी बसमध्ये घडलेला प्रकार शहर पोलिसांना सांगितला. पोलीस महिला कर्मचाऱ्यांनी एस टी बसमध्ये तांडव करणाऱ्या महिलेला एस टी बाहेर काढून पोलीस ठाण्यात नेले व एस टी बस पोलीस ठाण्यातून भालकीकडे रवाना केली. धिंगाणा घालणाऱ्या प्रवासी महिलेला शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदरील महिला दारूच्या नशेत असल्याचे एस टी बसमधील प्रवाशांनी यावेळी बोलताना सांगितले.
चिरकले आम्ही बघितलं गाडी चालताना चिरकली कसलं चिरकली. नाही, बसमध्ये येऊन सनी उगाचा उगा चिरकलेले बाय. ते बाय चिरकलेलं म्हणजे बी एवढा सगळ्याला का शिवाय देऊ पुरं सगळ्याला, कोणाला बी सोडलं नाही त्याने.